नवीन वर्षाची सुरुवात अगदी जोरात झाली आहे. तसंच नवीन वर्षात येणाऱ्या सणांचं स्वागत करण्यासाठी देखील आपण त्याच उत्साहात सज्ज असतो. सण आपण भारतीय खास करून सणांची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतो. सण जे दरवर्षी आपल्यात ऊर्जा, आनंद, उत्साह भरतात, असाच एक सण दोन हजार पंचवीस मधला सर्वात पहिला सण उद्या आपण साजरा करणार आहोत, मकर संक्रांत. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सगळ्यांचं मनापासून आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि सर्वात आधी उद्या संपूर्ण भारतात साजरा होणारा आपला लाडका सण मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही म्हणाल की सण उद्या आणि मग शुभेच्छा आज का? त्याचं काय आहे की उद्या पतंग उडवण्यात आणि तिळगुळ खाण्यात तुम्हीसुद्धा व्यस्त असाल आणि मी सुद्धा, म्हणून आजच शुभेच्छा देऊन मोकळा झालो. तर शुभेच्छांची देवाणघेवाण झाल्यानंतर आता आपण वळूया आजच्या आपल्या भागाकडे. आजच्या भागात आपण Makar Sankranti या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर तुम्हा सर्वांना याची माहिती असेलच, इतके तर तुम्ही हुशार आहातच, पण तरीही तुमच्या आणि आत्ताच्या नवतरुण पिढीच्या ज्ञानात आणखी भर म्हणून आजचा हा खास भाग तुमच्यासाठी. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आपल्या भारतात बरेच सण हे शेतीशी निगडीत आहेत, कारण मुळातच आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे आपण कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्या निसर्गाचे आभार मानण्यासाठी आपण सणांचा आसरा घेतो. मकर संक्रांत हा सण देखील शेतीशी, निसर्गाशी, कालगणनेशी, शास्त्राशी, वेद पुराणांशी तसेच विज्ञानाशी संबंधित असलेला हा सण आहे. आजच्या भागात आपण इंग्रजी कालगणनेनुसार येणाऱ्या या पहिल्या सणाची माहिती घेणार आहोत. मकर संक्रांतीचा अर्थ हा त्या सणाच्या नावातच दडलेला आहे. सर्वात आधी आपण या नावाची फोड करू म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. Makar Sankranti या शब्दाची फोड केली असता आपल्याला दोन शब्द मिळतात, एक म्हणजे मकर आणि दुसरा म्हणजे संक्रांत. एकूण बारा राशी असतात, त्या सगळ्यांची नावे तुम्हाला इथे दिसत असतील आणि यात ज्या दहाव्या क्रमांकावर रास आहे ती आहे मकर रास. मकर संक्रांतमधला पहिला शब्द याच राशीचं नाव आहे आणि दुसरा शब्द म्हणजे संक्रांत, म्हणजेच संक्रमण, सरकणे. ज्या दिवशी सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो म्हणजेच संक्रमण करतो, त्या दिवसाला आपण मकर संक्रांत असे म्हणतो. मला वाटतं तुम्हाला हे लक्षात आलं असेलच की या सणाला मकर संक्रांत असं का म्हणतात. नीट लक्ष देऊन ऐका, कारण या भागाच्या शेवटी मी यावर एक प्रश्न देखील विचारणार आहे. ही एक गोष्ट समजल्यानंतर आता या सणाच्या आणखी बाबी देखील आपण जाणून घेऊया. भागाच्या सुरुवातीला मी म्हटलं की या सणाचा आपल्या शेतीशी देखील संबंध आहे, तो कसा ते देखील आपण पाहून घेऊया.
मकर संक्रांत हा सण जानेवारीच्या चौदा तारखेला असतो. लीप वर्षात तो पंधरा तारखेला जातो, अन्यथा तो चौदा तारखेला असतो. या दिवसांमध्ये शेतकऱ्यांनी पावसात पेरणी केलेले पीक आता शेतात डोलायला लागलेले असतात. हरभरे, गहू, ऊस असे पीक शेतकऱ्याच्या शेतात डोलायला लागलेले असतात. त्यांना चांगला बहर आलेला असतो. दिवस रात्र शेतात राबून शेतकऱ्यांनी हे दिवस आणलेले असतात, पण तरीही ते याचं श्रेय देवाला देतात. म्हणून या दिवशी आपल्या शेतात उगवलेले पीक जसं की ऊस, हरभरे, गव्हाच्या लोंब्या एका मातीच्या भांड्यात भरून देवाला देतात. याला सुगड म्हणतात. देवाच्या चरणी अर्पण करून आपले शेतकरी देवाचे आभार मानतात. या दिवसात महाराष्ट्रातील स्त्रिया देखील सवासणींना हे सुगड देऊन हळदी कुंकू करतात आणि आपला आनंद व्यक्त करतात. या सणामुळे आपसात असलेले वाद, राग सगळं काही विसरून लोक एकत्र येतात आणि नव्या वर्षाची सुरुवात करतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या दिवशी आपण सर्वांना तिळगुळ वाटतो आणि आपसातला दुरावा दूर करून संपूर्ण वर्षभराचा कडवटपणा दूर करून नात्यात जवळीक आणि गोडवा भरण्यास सांगतो. आता तुम्ही म्हणाल की तिळगुळच का देतो, तर त्याच्यामागे देखील कारणे आहेत. या जानेवारीच्या महिन्यात आणि खास करून या दिवसांमध्ये थंडी फार असते. सगळीकडे थंड वातावरण असते. हे वातावरण जरी सुखद आणि आनंदी असलं तरी आपल्या शरीराला उष्णतेची, ऊर्जेची देखील तितकीच गरज असते. तीळ आणि गूळ या दोन्ही पदार्थांमध्ये उष्णता असते, त्यामुळे या दोन्ही पदार्थांना एकत्र करून तिळगुळ बनवून वाटलं जातात आणि खूप खाल्ले देखील जातात. त्यामुळे वातावरणात जरी गारवा असला तरी शरीरात मात्र ऊर्जा असते. तुम्ही खाता की नाही तिळगुळ? आपण मकर संक्रांतीवर बोलतोय आणि पतंगावर नाही, असं होईल का? लहानपणापासून आपण पतंग उडवत आलो आहोत. या एकाच गोष्टीमुळे मकर संक्रांत या सणाची लहान मुलं वाट पाहत असतात. तसं पाहायला गेलं तर आपण फक्त वयाने आणि शरीराने मोठे होतो. प्रत्येकाच्या मनात कुठेतरी एक लहान मूल लपलेला असतो. म्हणून तर आपण देखील या दिवशी कामापासून सुट्टी घेऊन आपल्या मित्रांसोबत, लहान मुलांसोबत पतंग उडवत असतो. आपण आजच्या भागात पतंग कशी उडवतो हे जाणून घेणार नाही, तर पतंग का उडवतो हे जाणून घेणार आहोत. पतंग उडवण्याचा प्रकार हा फार जुना काळापासून चालत आलेला आहे. भारतीय प्राचीन ग्रंथांमध्ये देखील याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मी मगाशी म्हटलं की हे दिवस अगदी कडक थंडीचे असतात. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य हळूहळू उत्तरेला सरकायला लागतो. त्यामुळे थंडीच्या दिवसात जे आपल्याला दिवस छोटा आणि रात्र मोठी पाहायला मिळते, ते या दिवसापासून पुन्हा दिवस मोठा आणि रात्र लहान व्हायला सुरुवात होते. या दिवसांमध्ये सूर्याची जी किरणे पृथ्वीवर येतात ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात असे मानले जाते. त्यामुळे लहान मुलांनी जास्तीत जास्त बाहेर सूर्याच्या सानिध्यात राहून आपल्या शरीराची ऊर्जा वाढवण्यासाठी आणि स्वतःला रोगमुक्त करण्यासाठी बहुधा पतंग उडवण्याची सुरुवात झाली असावी असं म्हटलं तरी यात काही चुकीचं ठरणार नाही. शिवाय थंडीच्या या दिवसात आपल्याला सर्दी, खोकला, ताप असे साथीचे आजार तर होतातच. या उन्हात बाहेर पडून पतंग उडवून शरीराला उष्णता देऊन हे आजार देखील बरे होतात.
मकर संक्रांत हा सण फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो. अहो भारतात काय, भारताबाहेर देखील बऱ्याच देशांमध्ये हा सण साजरा करण्याची प्रथा आहे. फक्त वेगवेगळ्या प्रदेशानुसार आणि देशानुसार या सणाची नावं मात्र वेगळी आहेत. जसं की छत्तीसगड, गोवा, ओडिसा, बिहार, झारखंड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मणिपूर, राजस्थान, सिक्कीम आणि आपला महाराष्ट्र या राज्यांमध्ये मकर Sankranti असं म्हणतात. तर गुजरात आणि उत्तराखंडमध्ये उत्तरायण, तामिळनाडूमध्ये पोंगल, जम्मूमध्ये उत्तरेन किंवा माघी संक्रांत, काश्मीरमध्ये शिशूर संक्रांत, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये माघी किंवा लोहरी म्हणतात. आसाममध्ये भोगली बिहू, तर उत्तर प्रदेश आणि पश्चिम बिहारमध्ये खिचडी म्हणून हा सण साजरा करतात. भारतासोबतच Bangladesh, Nepal, Thailand, Laos, Myanmar, Cambodia आणि श्रीलंका या देशांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या नावाने हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नावे जरी वेगवेगळी असली तरी हा सण साजरा करण्यामागे हेतू मात्र सगळीकडे एकच आहे. शेवटी सण कोणताही असो, कोणत्याही देशाचा, कोणत्याही राज्याचा असो, त्यामागची भावना ही केवळ प्रेम वाटण्याची असते. तर मग कशी वाटली आजची माहिती? नक्की इतरांना सांगून तुम्ही या सणांचं महत्त्व आणखी वाढवू शकता. तुम्हाला असंच आपल्या भारतीय सणांची आणखी माहिती हवी आहे का? तर सणांची सत्यकथा या पुस्तकाचा रिव्ह्यू आम्ही मागे केला होता, तुम्ही तो भाग पाहू शकता. या पुस्तकात तुम्हाला सर्व सणांची अगदी योग्य माहिती तुम्हाला मिळेल. या भागाची आणि या पुस्तकाची लिंक देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मग तुम्ही कुठे राहता आणि हा सण तुम्ही कसा साजरा करता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आजचा प्रश्नाचं उत्तर देखील सोबत कमेंट करा. तर आजचा प्रश्न आहे की सूर्य मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या राशीतून मकर या राशीत प्रवेश करतो? खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, उत्तर पटकन कमेंट करा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा सण अगदी उत्साहात साजरा करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.